एकचल समीकरणे ह्या धड्यावरचे महत्त्वाचे प्रश्न आपण आजपासून बघायला चालू करणार आहोत. तर पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, जर x छेद 35 बरोबर 161 छेद 115 तर एक्सची किंमत किती? आता काय करायचं, एक्स छेद 35 बरोबर 161 छेद 115 दिले ना, 161 छेद 115ला काय करायचं, सोपे रूप द्यायचं. जेवढ्या मोठ्यात मोठ्या संख्येने भाग जाईल तेवढा घालवायचं. 23ने भाग जाईल, 23 7 161, 23 5 115. आता 5 मध्ये आणि 35 मध्ये जो संबंध असतो तोच 7 मध्ये आणि x मध्ये आहे. 5ला 7 न गुणल्यानंतर 35 येते, म्हणून 7ला पण 7 न गुणायचं. 7 7 किती आलं, 49. तर x ची किंमत 49 येणार, पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, जर 48 छेद x बरोबर x छेद 27 तर x ची किंमत किती? काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा. x गुणिले x किती येईल, x वर्ग. 48 गुणिले 27 तसंच राहू द्या. आता x वर्ग बरोबर किती मिळालं, 48 गुणिले 27. परंतु आपल्याला x ची किंमत काढायची, तर x वर्गाचं वर्गमूळ घ्यायचं. x वर्गाचं वर्गमूळ किती येईल, x. ह्या पण साईडचं वर्गमूळ घ्यायचं, वर्गमुळात 48 गुणिले 27. आता काय करायचं, x बरोबर 48ला मोठ्यात मोठ्या पूर्ण वर्ग संख्येने भाग घालवायचा, कुठल्या, 16ने. तर 48च्या ऐवजी 16 त्रिक 48, 16 गुणिले 3 लिहायचं, गुणिलेला गुणिले 27ला पण मोठ्यात मोठ्या पूर्ण वर्ग संख्येने भाग घालवायचा, 9ने भाग जाईल, 9 त्रिक 27, म्हणून 27च्या जागी काय लिहिलं, 9 गुणिले 3. तर x बरोबर 16चं वर्गमूळ 4, ह्या 9चं वर्गमूळ 3 आणि 3 गुणिले 3 किती येतं, 9, आणि त्या 9चं वर्गमूळ पण किती, 3. तर 4 त्रिक 12, 12 त्रिक 36, एक्सची किंमत किती आली, 36, पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, जर x वजा 9 छेद 119 बरोबर 23 छेद 17 तर एक्सची किंमत किती? आता एक लक्षात घ्या, छेदामध्ये जो संबंध आहे ना तोच अंशामध्ये असतो. 17ला कितीने गुणल्यानंतर 119 येते, 17 7 119, 17ला 7ने गुणल्यानंतर 119 येते, म्हणून 23ला पण 7ने गुणा, 23 7 किती आलं, 161. तर x वजा 9ची किंमत किती आहे, 161. एक्सची किंमत मिळवण्यासाठी वजा 9ला पलीकडे पाठवलं, वजा 9 पलीकडे गेल्यानंतर काय होईल, अधिक 9, 161 अधिक 9 म्हणजेच एक्सची किंमत किती मिळेल, 170, पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं.
चौथ्या प्रश्नात काय दिलं बघा, जर एक्स छेद 3 वजा 5 छेद 9 बरोबर 7 छेद 9 तर एक्सची किंमत किती? आता काय करा, वजा 5 छेद 9ला पलीकडे पाठवा. इकडे कोण आहे? 7 छेद 9. वजा 5 छेद 9 पलीकडे गेल्यानंतर अधिक 5 छेद 9. इकडे कोण राहील? फक्त एक्स छेद 3 आहे असं राहील. छेद समान आहे तर एकदाच लिहा, अंशांची बेरीज करा. 7 आणि 5 किती झालं? 12. एक्स छेद 3. आता 12 छेद 9ला सोपे रूप द्या, 3 त्रिक 9, 3 चोक 12. एक्स छेद 3 बरोबर किती आलं? 4 छेद 3. छेद समान आहे तर एक्सची किंमत किती आली? 4. पर्याय क्रमांक 2. समजलं? समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, जर 9 छेद 16 भागिले 27 छेद 32 बरोबर 15 छेद एक्स तर एक्सची किंमत किती असं विचारलं. 9 छेद 16ला 9 छेद 16 तसंच लिहा, भागिले म्हणजे उलटून गुणिले, भागिलेचं गुणिले लिहायचं आणि पुढचा जो अपूर्णांक आहे त्याचं काय करायचं, छेद आहे तो अंशात आणि अंश आहे तो छेदात, म्हणजे काय येईल 32 छेद 27 बरोबर 15 छेद एक्स. आता भाग जातो तर घालवा, 16 1 16, 16 दोन्ही 32, 9 1 9, 9 त्रिक 27. हां, इकडे किती आलं? बे एक बे, छेदात 3 1 3 बरोबर 15 छेद एक्स. एक्सची किंमत मिळवण्यासाठी आता तिरकस गुणाकार करायचा. 2 गुणिले एक्स किती आलं? 2 एक्स. 15 त्रिक 45. 2 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात एक्स बरोबर 45 भागिले 2, बे एक बे, बे दोने 4, चारातून 4 गेलं 0, वरून घेतलं 5, बे दोने 4, पाचातून 4 गेलं किती राहिलं? 1, 1 वरती घेतला 0, इथं दिला पॉईंट, किती झालं? 10, बे पंचे 10. तर एक्सची किंमत किती आली? 22.5. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, जर एक्स छेद 13 वजा 6 छेद 26 बरोबर 12 छेद 39 तर एक्सची किंमत किती? आता काय करा, वजा 6 छेद 26ला पलीकडे पाठवा, काय राहील इकडं? एक्स छेद 13 बरोबर 12 छेद 39. हे वजा 6 छेद 26 पलीकडे गेल्यानंतर अधिक 6 छेद 26 बरोबर. आता 12 छेद 39ला आणि 6 छेद 26ला सोपे रूप देता येते, भाग जातोय बेत्रिक 6, बे एक बे, बेत्रिक 6. इथं पण 12ला आणि 39ला कितीने भाग जातोय? 3 न भाग जातोय. 3 चौक 12, 3 1 3, 3 त्रिक 9. एक्स छेद 13 बरोबर किती राहिलं? 4 छेद 13 अधिक 3 छेद 13. छेद समान आहे तर एकदाच लिहिणार, अंशांची बेरीज होईल 4 अधिक 3 किती? 7. एक्स छेद 13 बरोबर 7 छेद 13 म्हणजेच एक्सची किंमत किती आली? 7. पर्याय क्रमांक 4.
समजलं? त्याच्या पुढं सातव्या प्रश्नात काय दिलं बघा, 5x छेद 3 वजा 7x छेद 5 बरोबर 60, तर x ची किंमत किती? आता काय करायचं, ही वजाबाकी करण्यासाठी छेद समान करून घ्यायचं. छेद समान करायचं म्हणजे 3चा आणि 5चा काय करायचा, लसावी काढायचा. 3 आणि 5 ह्या समूळ संख्या आहेत आणि समूळ संख्यांचा लसावी म्हणजे त्याच दोन्ही संख्यांचा गुणाकार असतो. 3चा आणि 5चा गुणाकार किती? 15. तर 3चा आणि 5चा लसावी किती झाला? 15. 15 येण्यासाठी इथं किती गुणावं लागतंय? 5 ने. तर अंशात पण 5 ने गुणलं, 5 गुणिले 5x किती झालं? 25x छेद 15 वजा 15 येण्यासाठी इथं 3 न गुणावं लागतंय, वरती पण 3 न गुणलं, 7 त्रिक 21x छेद 15 बरोबर 60. छेद समान आहे, एकदाच लिहा, अंशांची वजाबाकी होईल. 25x वजा 21x किती आलं? 4x बरोबर 60. 15 भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात 60 गुणिले 15 इकडे किती राहील? 4x. 4x मधला 4 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात, तर x बरोबर 60 गुणिले 15 भागिले 4. 4 1 4, 6 मधून 4 गेले किती राहिलं? 2. 2 वरती घेतला 0, किती झालं? 20. 4 पंचे 20. x बरोबर 15 गुणिले 15 म्हणजेच 15चा वर्ग किती आलं? 225. पर्याय क्रमांक 1. समजलं? जायचं पुढं. आठव्या प्रश्नात काय दिलं बघा, जर x वर्ग वजा 7x अधिक 12 छेद x वजा 3 बरोबर 0 तर x ची किंमत किती? आता या समीकरणात नीट जर बघितलं तर अंशामध्ये काय दिलं? वर्ग समीकरण दिलं. तर सगळ्यात पहिल्यांदा वर्ग समीकरणाचे अवयव पाडायचे. वर्ग समीकरण कुठलं आहे? x वर्ग वजा 7x अधिक 12. त्याचे अवयव पाडण्यासाठी काय करणार? पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार करणार. अधिक x वर्ग गुणिले अधिक 12 किती येणार? अधिक 12x वर्ग आणि मधलं पद किती आहे? वजा 7x. नेहमी आपण दोन अशा संख्या शोधायचा ज्यांचा गुणाकार काय आला पाहिजे? 12 आला पाहिजे. आणि त्या दोन संख्यांची एकतर बेरीज किंवा त्या दोन संख्यांमधला फरक काय आला पाहिजे? मधल्या पदा एवढा आला पाहिजे, म्हणजेच वजा 7x आला पाहिजे. मग आता दोन संख्यांचा गुणाकार अधिक 12 येण्यासाठी दोन्ही संख्या एकतर अधिक घ्याव्या लागतील किंवा दोन्ही संख्या वजा घ्याव्या लागतील, बरोबर? कारण अधिक संख्या असतील तर गुणाकार अधिक येऊ शकतो किंवा दोन्ही संख्या वजा असतील तरी पण त्यांचा गुणाकार काय येऊ शकतो? अधिक येऊ शकतो. परंतु दोन्ही संख्या अधिक घेतल्या काय किंवा दोन्ही संख्या वजा घेतल्या काय, त्यांच्यातला फरक येणार मधल्या पदा एवढा का त्यांची बेरीज मधल्या पदा एवढा येणार? त्यांची बेरीज होणार. दोन्ही संख्या अधिक घेतल्या तरी त्यांची बेरीज होणार, दोन्ही संख्या वजा घेतल्या तरी त्यांची काय होणार? बेरीज होणार. परंतु मधलं पद वजा आहे तर दोन्ही संख्या आपण काय घ्यायच्या? वजा घ्यायच्या, जेणेकरून त्यांचा गुणाकार अधिक येईल परंतु त्यांची बेरीज मात्र काय आली पाहिजे? वजा आली पाहिजे. अशा दोन संख्या ज्यांचा गुणाकार 12 आहे आणि त्यांची बेरीज 7 आहे, 4 आणि 3.
एक्स वर्ग 4x लिहा, 3x लिहा, दोन्हीला कुठलं चिन्ह द्यायचं? वजा चिन्ह, अधिक 12 छेद एक्स वजा 3 बरोबर 0. या दोघांमधून काय कॉमन निघतंय बघा. एक्स वर्गमधनं एक्स निघालं तर काय राहील? एक्स. वजा 4x पैकी एक्स बाहेर निघाला तर काय राहील? फक्त वजा 4, वजाला वजा चिन्ह. 3x आणि 12 मधून काय कॉमन निघतंय? 3. काय राहील कंसात? जे कॉमन काढलेलं पद आहे ना वजा 3, त्यानं वजा 3xला भागायचं. वजा 3 न वजा 3xला जर भागलं तर काय येईल? वजा 3ला वजा 3 कट होईल, काय राहील फक्त एक्स. अधिक 12ला पण वजा 3 न भागा, 12 भागिले 3 किती आलं? 4. अधिक भागिले वजाचा भागाकार काय येणार? वजा, छेद एक्स वजा 3 बरोबर 0. आता बाहेर जे आहेत एक्स आणि वजा 3 ह्यांचं एक ब्रॅकेट करा आणि जो ब्रॅकेट दोनदा आहे म्हणजे एक्स वजा 4 आणि एक्स वजा 4 हा ब्रॅकेट दोनदा आहे तर तो एकदाच घ्या, छेद एक्स वजा 3 बरोबर 0. एक्स वजा 3ला एक्स वजा 3चा ब्रॅकेट कट होईल, काय राहील फक्त एक्स वजा 4 बरोबर 0. वजा 4ला पलीकडे पाठवलं तर एक्स बरोबर काय मिळेल? 0 अधिक 4 म्हणजेच एक्स बरोबर किती मिळालं? 4. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. नवव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, जर 2a छेद 3 बरोबर बी अधिक 2 तर 2a वजा 3b ची किंमत विचारली. आता एक लक्षात घ्या, 2a तर आपल्याकडे आहे, बीचा सहगुणक 3 करून घेण्यासाठी काय करू? 3 भागाकारात आहे, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात. तर 2a बघा 3 भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, 3 गुणिले बी अधिक 2, कारण 3 हा पलीकडच्या संपूर्ण बाजूला गुणाकारात जाईल, बरोबर. 3 हा बी अधिक 2ला गुणाकारात गेला, 2a ला 2a तसंच राहू द्या. 3 ने आता काय करायचं, कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. 3 गुणिले बी किती झालं? 3b. 3 गुणिले अधिक 2 किती झालं? 2a वजा 3b मिळवायचं तर 3b ला इकडे घ्या, पलीकडे 3b अधिक आहे, इकडे आल्यानंतर वजा 3b बरोबर. तर 2a वजा 3b ची किंमत किती मिळाली? 6. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. दहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, जर वर्गमुळात 1 वजा x छेद 16 बरोबर 3 छेद 4 तर x ची किंमत किती? आता सगळ्यात पहिल्यांदा ही वर्गमूळ घालवावं लागेल, बरोबर. वर्गमूळ घालवण्यासाठी डाव्या बाजूचा काय करावं लागेल? वर्ग करावा लागेल, कारण वर्गमुळाचा वर्ग केल्यानंतर वर्गमूळ निघून जातं, बरोबर. ह्याचा वर्ग केला तर किती आलं? 1 वजा x छेद 16. डाव्या बाजूचा वर्ग केल्यानंतर उजव्या पण बाजूचा तुम्हाला वर्ग करावा लागणार. 3 छेद 4चा वर्ग करायचा तर 3चा वर्ग करा, 4चा वर्ग करा. हां, 3चा वर्ग किती? 9 छेद 4चा वर्ग किती? 16.
एक्सची किंमत मिळवण्यासाठी एकला पलीकडे पाठवा. वजा एक्स छेद 16 बरोबर 9 छेद 16 अधिक 1 पलीकडे गेल्यानंतर वजा 1. ह्या एकला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? 1 आहे. छेद समान केल्याशिवाय ह्यांची वजाबाकी करता येणार नाही. इथं छेद 16 आहे, इथं 16 करण्यासाठी एकला खाली किती गुणलं? 16ने गुणलं. 16ने एकला गुणलं तर खाली किती आलं? 16. छेदात छेद 16ने गुणल्यानंतर अंशात पण किती गुणायचं? 16ने. अंशात 1 आहे, ह्याला 16ने गुणलं तर किती येणार? 16 1 16. वजा एक्स छेद 16 बरोबर छेद समान झाला एकदाच लिहा. 9 वजा 16, 9 मधून 16 जात नाही, 16 मधून 9 घालवा, किती आलं? 7. मोठ्या संख्येचं चिन्ह कुठलं? वजा 7 छेद 16. वजा एक्स छेद 16 बरोबर वजा 7 छेद 16 म्हणजेच वजा एक्सची किंमत किती झाली? वजा 7. तर एक्सची किंमत किती झाली? 7. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. 11व्या प्रश्नात काय दिलं बघा. जर 5 छेद एक्स अधिक 7 छेद एक्स अधिक 9 छेद एक्स बरोबर 3 तर एक्स बरोबर किती? छेद समान आहे, एकदाच लिहा. 5 7 आणि 9 ह्यांची बेरीज करा. 5 आणि 7 12, 12 आणि 9 किती आलं? 21. छेद एक्स बरोबर किती आलं? 3. 3ला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? एक्सची किंमत मिळवण्यासाठी आता काय करणार? तिरकस गुणाकार करणार. एक्स गुणिले 3 किती आलं? 3x. 21 1 3 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर एक्स बरोबर 21 भागिले 3, 3 1 3, 3 7 21. एक्स बरोबर 7 छेद 1 म्हणजेच किती आलं? 7. पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. 12व्या प्रश्नात काय दिलं बघा. जर 4x छेद 5 बरोबर 96 तर एक्सची किंमत किती? 96ला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? 1 आहे. 4x गुणिले 1 किती आलं? 4x. 96 गुणिले 5 करा, तसंच राहू द्या. हां, 4 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात 96 गुणिले 5 भागिले 4, 4 न 96ला भाग जाईल. 4 1 4, 4 2 8, 9 मधून 8 गेलं किती राहिलं? 1. 1 वरती घेतलं 6, किती झालं? 16. 4 चोक 16. एक्स बरोबर 24 गुणिले 5 120. तर एक्सची किंमत किती आली? 120. पर्याय क्रमांक 1. समजलं? जायचं पुढं.